maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
विधानसभा निवडणूक काही महिन्यांवर येऊन ठेपल्याने पिंपरी विधानसभेत इच्छुकांची गर्दी वाढायला लागली आहे. माहिती तसेच महाआघाडीतर्फे अन्य उमेदवार इच्छुक असल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामध्ये आता शरद पवार गटाचे पिंपरी चिंचवड शहर कार्याध्यक्ष इंजिनियर देवेंद्र तायडे हे देखील इच्छुक आहेत. पिंपरी विधानसभा हा जास्त एरिया असल्यामुळे तेथील नागरिकांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी मला निवडणूक लढवायची आहे आणि या संदर्भात मी वरिष्ठांकडे तिकिटाची मागणी केलेली असल्याचं इंजिनियर देवेंद्र तायडे यांनी खास मुलाखतीत सांगितलं आहे. पाहूया महाराष्ट्र 18 न्यूजचे संपादक देवा भालके यांनी घेतलेली मुलाखत.
न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे सहर्ष स्वागत आहे. खरं तर काही महिन्यावरच विधानसभेची निवडणूक येऊन ठेपलेली आहे. अशातच पिंपरी चिंचवडमध्ये भोसरी असेल, चिंचवड असेल, त्याचप्रमाणे पिंपरी असेल, या ठिकाणी अनेक इच्छुक उमेदवार जे आहेत ते आपले निदर्शने करताना दिसत आहेत. आपल्या कामाच्या मार्फत ते भेटीगाठी घेताना आपल्याला दिसत आहेत. त्याचबरोबर ज्या शहर जे आहेत त्या शहरामध्ये फ्लॅक्सबाजी जी आहे ते आपल्याला पाहायला मिळते. आणि अशातच आज आपण पिंपरी विधानसभेमध्ये आहोत, ज्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवारसाहेब या गटाचे इच्छुक उमेदवार म्हणून इंजिनियर देवेंद्रजी तायडे हे आहेत. आपण त्यांच्याशी काही खास बातचीत करणार आहोत. सर नमस्कार, महाराष्ट्र 18 न्यूजमध्ये सर्व तुमचं सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार.
निश्चितच आपण पिंपरी विधानसभेमध्ये आपण इच्छुक आहात. ह्या इच्छुक होण्याच्या मागे काय उद्देश आहे आणि जर समजा तुम्हाला पक्षाने तिकीट जर दिलं तर तुमचा अजेंडा काय असेल?
पिंपरी चिंचवड शहरामध्ये 3 विधानसभा मतदारसंघ आहेत, भोसरी, चिंचवड आणि पिंपरी. त्यामध्ये पिंपरी विधानसभा हा अनुसूचित जातीसाठी राखीव आहे आणि मी गेल्या 16 वर्षापासून या शहरामध्ये राजकीय काम करत असताना त्यामध्ये भारिप बहुजन महासंघ असेल आणि सध्याच्या मागच्या काही काळात वंचित बहुजन आघाडीचा शहराध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. त्याच्यामुळे इथल्या या पिंपरी विधानसभेतले आणि शहरातले सर्वसामान्यांचे प्रश्न, त्यांच्या समस्या मी ते स्वतः जाणून आहे, कारण की मी तेवढं लोकांपर्यंत पोहोचलेला आणि लोकांपर्यंत पोहोचत असताना या शहरामध्ये जे पाहिजे, लोकप्रतिनिधीमधून जे द्यायला पाहिजे, आमदार म्हणून या ठिकाणी जे कामं केली पाहिजेत ते करताना या ठिकाणी एकही आमदार दिसत नाही. आणि मग पिंपरी विधानसभेचा जर विचार केला तर या ठिकाणी स्लम फार मोठ्या प्रमाणात आहे. या ठिकाणी बाहेरून आलेला कामगार असेल, कष्टकरी असेल, शिक्षणासाठी आलेला विद्यार्थी असेल, तरुण असेल आणि मग इथं रोजगाराच्या संधी जास्तीत जास्त उपलब्ध करणे स्लममधल्या लोकांना झोपडपट्टीच्या माध्यमातून, SRAच्या माध्यमातून त्यांना राहण्याजोगं घर देणे, त्यांच्या मूलभूत गरजा पुरवणे हे काम लोकप्रतिनिधीचं आहे. परंतु एकसुद्धा काम लोकप्रतिनिधीकडून झालेलं दिसत नाही. आणि म्हणून मी आता शरदचंद्र पवार साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या पक्षाचा, या शहराचा कार्याध्यक्ष आहे. आणि मग हा मागचा अनुभव बघता आणि मी स्वतः इंजिनियर आहे आणि मग हे मला त्याची जाण असल्यामुळं, पूर्ण समस्यांची जाण असल्यामुळं मी का ही उमेदवारी मागू नये, का आमदारकीला उभं राहू नये, का लढू नये? जर लोकांचे प्रश्न सोडवायचे असेल तर सभागृहात जाणं गरजेचं आहे. आणि तिथून मग इथं लोकांचे समस्या सोडवण्यासाठी, इथल्या या शहराचा विकास करण्यासाठी, या पिंपरी विधानसभेचा विकास करण्यासाठी सभागृहातून जास्तीत जास्त कामं घेऊन येणे आणि या इथल्या लोकांना त्या पद्धतीनं त्यांच्या समस्या सोडवणे, इथले प्रश्न सोडवणे, हे मी माझ्या जे काही माझ्यासोबतचे सर्व पक्षातली सहकारी आहेत त्यांनी ठरवलं. आणि मी सुद्धा त्या पद्धतीनं मग पक्षाकडं रिसर मीटिंग घेऊन सर्व पदाधिकाऱ्यांची, सेल असेल, फ्रंटलचे सर्व आमचे पदाधिकाऱ्यांची मीटिंग घेऊन मी सांगितलं की मी पण या ठिकाणी आता इच्छुक आहे, आपण मला सहकार्य कराल का? तर सर्वांनी एकमताने त्या ठिकाणी सहकार्य करण्याची भूमिका घेतली आणि त्या पद्धतीने आम्ही वरिष्ठांकडं जे काही आमचे पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांना रिसर मी अर्ज केला आणि त्यानुसार मग मी या ठिकाणी पिंपरी विधानसभेमध्ये कामाला लागलेलं आहे.
निश्चितच आपण आत्ताच म्हणालात की जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी आत्तापर्यंत काम केलेलं नाही. असे कुठले काम आहेत की जे लोकप्रतिनिधीने केले नाहीत, काय वाटतं?
एकतर काय की पिंपरी विधानसभेमध्ये जर तुम्ही बघत असाल की गेली इंडस्ट्री जी होती, उद्योग जे होते, उद्योग बरेचसे बाहेर गेलेले आहेत की ते जायला नाही पाहिजे, कारण रोजगार कसा उपलब्ध होणार? टाटासारखी सुद्धा पिंपरी विधानसभेलाच लागून ती आहे. इकडे जर पूर्ण बॉम्बे पुणा रोडने जर गेले तर सर्वात मोठमोठ्या कंपन्या म्हणजे बजाजपासून असेल, बजाज असेल, तुमची मार्शल असेल, तुमची सँडविक असेल, तुमच्या याची असेल, हे सर्व मोठमोठ्या कंपन्या पिंपरी विधानसभेत या ठिकाणी आहेत. आणि त्यांना मग त्यांचं पाठबळ देण्याच्या ऐवजी त्या इथं का थांबत नाही आहेत, त्यांना काय काय सुविधा पुरवायला पाहिजे त्याकडे लक्ष न देता त्या बाहेर कशा जातील, तिथल्या कामगारांना कसा त्रास होईल, तिथल्या मॅनेजमेंटला कसा त्रास होईल, असंच लोकप्रतिनिधीकडून झालेलं दिसतं. आणि ती लोकं मग इथून बाहेर गेली आणि त्याच्यामुळे ऑटोमॅटिक रोजगार कमी झाला. म्हणजे तुम्ही रोजगार या ठिकाणी नवीन कंपन्या शहरात न आणता त्या बाहेर कशा जातील याकडेच लक्ष दिलं काय असं आम्हाला वाटतं. त्याचप्रमाणे पाण्याची समस्या आहे. पाणी अजूनपर्यंत सुद्धा गेल्या 15 वर्षात पवना डोस डॅम आहे, तुमच्या बंद पाईपलाईनची योजना अजून होत नाही, तीसुद्धा रखडलेली आहे की ज्यामुळं बंद पाईपलाईन जर झाली तर लोकांना शुद्ध पाणी मिळेल आणि जो कॉर्पोरेशनच्या माध्यमातून जो करोडो रुपये खर्च होतो शुद्धीकरणासाठी तो कमी होईल. परंतु यांच्या लोकप्रतिनिधींच्या भांडणामध्ये ती योजनासुद्धा होत नाही आहे. या ठिकाणी जे स्लमचा एरिया आहे, झोपडपट्टी विकास आतापर्यंत व्हायला पाहिजे होता, गेल्या 15 वर्षामध्ये एकसुद्धा स्लमचा SRAच्या माध्यमातून प्रोजेक्ट पूर्णपणे झालेला नाही, सर्व अर्धवट प्रकल्पना आहे. आणि जो आमदार सभागृहामध्ये या कुटुंबाला किती जागा पाहिजे, एका कुटुंबाला किती स्क्वेअर फूटचं घर असलं पाहिजे, त्याकडे लक्ष न करता त्यांच्याकडे त्यांचा अभ्यासच नाही. मी तर म्हणतो कमीत कमी त्यांना राहण्याजोगं कमीत कमी 500 स्क्वेअर फुटाचं घर त्या ठिकाणी असलं पाहिजे SRAच्या माध्यमातून. ते मिळवण्यासाठी सभागृहात भांडायला पाहिजे, सभागृहात प्रश्न उपस्थित करायला पाहिजे, ते सुद्धा काही होत नाहीत. आणि म्हणून मला असं वाटतं की हे जे काही प्रलंबित प्रश्न आहेत, पवना नदीचा शुद्धीकरणाचा विषय आहे, कारण घाण झालेली आहे पवना नदी, तो सुद्धा शुद्धीकरणाचा विषयसुद्धा मी तो मार्गी लावू शकतो. या ठिकाणी नदी दरवर्षी तुम्ही बघत असाल की फार अतिवृष्टी होते आणि पवना नदीला पूर येतो आणि प्रत्येक वेळी नदीकाठच्या लोकांना स्थलांतरित केलं जातं. आणि ही जी आहे लोकप्रतिनिधींनी त्याकडे लक्ष दिलं पाहिजे की कमीत कमी पवना नदीच्या दुतर्फासुद्धा पूर संरक्षण भिंत त्या ठिकाणी बांधल्या गेली पाहिजे. पूर संरक्षण भिंत जर बांधली तर या लोकांना जो त्रास होतो दरवर्षी तो त्रास होणार नाही, त्यांचे कष्ट वाचतील. आणि हा जो काही मुलांचा शिक्षणावर परिणाम होतो, त्यांच्या आबाल जे वृद्ध व्यक्ती असतात त्यांना त्रास होतो, आजारी व्यक्ती असतात त्यांना त्रास होतो. हे जे काही आहे लोकप्रतिनिधीचं काम आहे की लोकांच्या सर्वसामान्य जनतेच्या पाठीशी उभं राहून त्यांना योग्य पद्धतीनं दर्जेदार असं त्यांना जीवनमान देणे, त्यांना दर्जेदार असं शिक्षण देणे, त्यांचं एक चांगलं शुद्ध आणि मुबलक पाणी देणे, त्यांच्या शिक्षणाचे जे काही विद्यार्थ्यांचे शिक्षण आहे त्यांचे त्यांना दर्जेदार शिक्षण मिळेल हे ते बघणं हे लोकप्रतिनिधीचं काम आहे. ते अजूनपर्यंत काहीच झालं नाही. तुम्ही एक सुद्धा बघितलं तर काहीसुद्धा याच्यातलं मी ज्याचे काही 2-4 प्रश्न झाले त्यातलं काहीसुद्धा त्यांनी केलेलं नाही आतापर्यंतच्या लोकप्रतिनिधींनी. आणि म्हणून आमच्यासारखे सुशिक्षित तरुण या ठिकाणी पक्षाकडं उमेदवारी मागत आहे.
नाही, निश्चितच आपण जर बघितलं तर पिंपरी विधानसभेमध्ये खास करून जास्त झोपडपट्ट्या जर आपण म्हणलं तर पिंपरी विधानसभेमध्ये आहेत. आणि तुम्ही मुद्दा घेतला की SRAच्या अंतर्गत काही झोपडपट्ट्या झाल्या आहेत, काही झोपडपट्ट्या होत आहेत. जर समजा हे महाराष्ट्र शासनाकडे जर त्यांनी समजा मागून घेतलं, आता सध्याचा जो प्रकल्प तुम्ही म्हणताय की 500 स्क्वेअर फीटचा केला पाहिजे, पण तशा प्रकारे तो बिल्डर देतोय सध्याच्या घडीला, मग अशातच आता तुम्ही नवीन त्याच्यामध्ये हे म्हणताय की हे होत नाही म्हणून SRA.
SRAचा बिल्डर 500 स्क्वेअर फूट देत नाही आहे, 300 स्क्वेअर फुटाची आहे ती, आता जी आहे ती 300 स्क्वेअर फूट आहे.
आमचा एक कार्पेट एरिया आम्ही 500चा मागतोय. 300 स्क्वेअर फूट आता कार्पेट एरिया 300 स्क्वेअर फुटाचा आहे. त्याच्यामुळे ही जी स्कीम आहे ती फसवी आहे. ती काही लोकांना पर्याय नाही म्हणून आता ते काहीतरी लोक विरोध करत नाही किंवा त्यांना बिल्डरच्या माध्यमातून तिथल्या जे काही लोकप्रतिनिधी असतात त्यांच्या माध्यमातून आमिष दाखवले जातात, त्यांना वेगवेगळे आमिष दाखवतात आणि लोक तयार होतात. परंतु तुम्ही जर आता जे प्रकल्प झाले आहेत ते JNNURMच्या माध्यमातून झाले. SRAचा एक पण प्रकल्प या ठिकाणी झाला नाही आणि जेवढे JNNURMचे प्रकल्प झालेले आहेत ते तर 269 होते, काही काही 225 पण होते. काही जणांचे आता लिफ्ट बंद आहेत, काही ती जी दर्जेदार काम त्या ठिकाणी निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे. बिल्डर जो येतोय नवखा बिल्डर तो त्यांना फक्त पैसा कसा मिळेल, आपल्याला TDR कसा मिळेल, FSI कसा वाढून मिळेल हे बघितलं जातं. ही आम्हाला थांबवायचं आहे. म्हणजे ही जी SRA प्रकल्प जो आहे हा बिल्डरांच्या घशात पैसा घालणारी स्कीम आहे. ती सर्वसामान्य जो त्या ठिकाणी झोपडपट्टीधारक आहे त्याला फार त्याचा फायदा नाही आहे, त्याला योग्य असं घर त्या ठिकाणी मिळत नाही आहे, ती फार छोटंसं घर मिळतं. ही जी SRA scheme आहे ती फक्त आणि फक्त बिल्डरांच्या फायद्यासाठी SRA scheme आहे आणि ती आम्हाला हाणून पाडायची. आणि म्हणून मी लोकप्रतिनिधी म्हणून या ठिकाणी मागतो. म्हणून झोपडपट्टीतल्या लोकांनी एक सर्वसामान्य कुटुंबातला आपल्यातला असा लोकप्रतिनिधी निवडून दिला तर आम्ही ह्या योजना योग्य पद्धतीने राबवू शकतो, त्यांना एक चांगल्या पद्धतीचं घर SRAच्या माध्यमातून देऊ शकतो. एवढंच नाही तर जे व्यावसायिक आहेत या शहरातले, छोटे छोटे लघुउद्योजक आहेत, त्यांच्यावर सुद्धा आर्थिक फार मोठी आता ओढाताण त्यांची होत आहे. ती ओढाताण थांबवण्यासाठी त्यांना आणि त्याचप्रमाणे त्यांना जे संरक्षण मिळालं पाहिजे, त्यांना जे पाठबळ मिळालं पाहिजे तो लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून मिळत नाही, ते देण्यासाठी आम्ही या ठिकाणी उमेदवारी मागत आहोत. आम्ही सर्वसामान्य जनतेकडे आम्ही मागणी करतो की यावेळेस आम्हाला संधी द्या आणि म्हणून पक्षाकडे आम्ही आधी उमेदवारी मागतो.
निश्चितच आपण बघतोय की पिंपरी विधानसभा जी आहे त्या विधानसभेमध्ये जर आपण बघितलं तर सर्वात जास्त झोपडपट्ट्या ज्या आहेत त्या पिंपरी विधानसभेमध्ये आहेत आणि या झोपडपट्ट्याचा जो सर्वांगीण विकास आहे तेच ध्येय जे आहे ते मनात ठेवून मी उमेदवारी मागितली असल्याचं देवेंद्र तायडे यांनी आत्ताच आपल्याच्या या खास मुलाखतीत सांगितलेलं आहे. तर आपण प्रत्येक बातमीची नजर ठेवण्यासाठी आपण maharashtra18 News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि आपल्या नवनवीन बातम्या बघत राहा. सर, धन्यवाद.
maharashtra18 न्यूजचे खूप खूप धन्यवाद.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.